शिंदे गटातल्या दादा भुसे आणि महेंद्र थोरवे यांच्यात झालेल्या फ्री स्टाईलचं सीसीटीव्ही आता दाखवा, असं आव्हान विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी विधानसभेत दिलेलं आहे. तर अशी फ्री स्टाईल आमच्यात झाली नाही, सीसीटीव्ही पाहायला काही हरकत नाही, असं उत्तर दादा भुसे यांनी दिलेलं आहे.
आम्ही हे मानतो, चला, पण तुम्ही याचा खुलासा त्या ठिकाणी करून घ्या, माहिती घ्या, सीसीटीव्ही फुटेज बघा. अहो पंचवीस आमदार होते,
नाही, साधा उप- उपमुख्यमंत्री यांनी सांगितलं आता आता काय बोला.
पंचवीस पंधरा वीस आमदार होते, पुरावे तिथे सर्व पक्षाचे. हे फ्रीस्टाईल सुरू होती ना, बघत होते ना, नाही काय सांगायचा.
आता मंत्री महोदयांनी सांगितलं, आता उत्तर दिलं.
हा, तुम्ही द्या ना सीसीटीव्ही दाखवा.
हे माझ्या अ, सहकारी मित्र आहेत, आमच्या पक्षाचे सन्माननीय आमदार आहेत आणि असा कुठलाही प्रकार या ठिकाणी झालेला नाही. या गोष्टीचं मी या ठिकाणी खंडन करतो. आणि राहिला विषय तर आपल्याला काय सीसीटीव्ही वगैरे, आव्हाड साहेब, आपल्याला काय सीसीटीव्ही काय काय पाहिजे आहेत ना, तर ते पाहायला काही हरकत नाही. अरे ऐका ना तुम्ही विरोधी पक्षनेते महोदय, आपल्याला सीसीटीव्ही मध्ये ते सगळं काय हाणामारी हे ते काय शूटिंग झालेलं आहे ना, अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे अ, सभागृहाला पण आणि संपूर्ण महाराष्ट्राला जे काय हाणामारी अमुक ढमुक आहे ते सीसीटीव्ही तुम्ही दाखवू शकता.